नमस्कार रसिको, मध्ये 2-3 दिवस सुट्टी घेतल्यासारखं झालं, कारण व्हिडिओ करता आला नाही. काही साहित्यिक उपक्रमामध्ये माझे सहभाग असल्यामुळं तिकडे जरा लक्ष दिलं गेलं. असो, पण सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणी हा आपला असा अखंड स्वरयज्ञ चालू असणार आहे. त्यामुळे मध्ये सुट्टी झाली तरी काही फरक त्याच्यामध्ये आपण काही फरक करण्याचं कारण नाही. पुन्हा नव्या उत्साहाने जुन्या गाण्याच्या आठवणीचा आनंद आपण घेणारच आहोत. आज आपण 60च्या दशकातील, 50च्या दशकातील रफी साहेबांच्या काही बेमिसाल गाण्यांच्या आठवणी करू. तर सुरुवात पहिलं गाणं आहे दिलीप कुमार, वैजयंतीमाला, प्राण, बिमल राय प्रॉडक्शनचा सुपरहिट चित्रपट मधुमती. यातली सगळीच गाणी सलील चौधरी आणि शैलेंद्र कवी यांच्या कामगिरीने बहारदार हा सिनेमा झाला. सिनेमा उत्कृष्ट होता, अभिनय असो, स्टोरी असो, पण गाणे आणि संगीत यामध्ये या सिनेमाने बाजी मारली. आणि मधुमतीमधली सगळी गाणी लताजींची असो, मुकेशजीची असो, रफी साहेबांची असो, बहारदार गाणी आहेत त्याच्यामधली. तर हे रफी साहेबांचं एक सॅड सॉन्ग आहे. पडद्यावर दिलीप कुमारचा ट्रॅजेडी किंगचा अभिनय आणि त्यामुळे हे गाणं रसिकांच्या मनावर खूप प्रभाव टाकणारं होतं आणि आहे आणि राहीलसुद्धा. तर हे गाण्याची आठवण करूया आपण. टूटे हुए ख्वाबों ने हमको ये सिखाया है, दिल ने जिसे पाया था आँखों में गवाया है, टूटे हुए ख्वाबों ने. दिलीप कुमारचे क्लोजअप, त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन आणि शैलेंद्रच्या गीतामधले भाव आणि सलील चौधरीच्या संगीतामुळे हे गाणं अतिशय प्रभावी झालं आणि आपल्या मनामध्ये कित्येक वर्षापासून हे गाणं गुंजतं आहे. तर मधुमतीमधल्या या गाण्याच्या आठवणीनंतर सलील चौधरीचंच संगीत, गीतकार मजरूह सुलतानपुरी, माला सिन्हा आणि देवानंद यांच्या भूमिका आणि गाण्यामुळं आजही या चित्रपटाची आठवण होते आपल्याला. माया या सिनेमात युगलगीत असो, सोलोगीत असो, रफी साहेबांच्या गाण्याची कमाल आपल्याला आठवते नेहमीच. ते यातलं हे गाणं रफी साहेबांच्या पडद्यावर सदाबहार अभिनेता देवानंद. कोई सोने के दिल वाला, कोई चांदी के दिल वाला, शीशे का है मत वाले तेरा दिल, महफिल ये नहीं तेरी दीवाने कहीं चल, कोई सोने के दिल वाला, कोई चांदी के दिल वाला, शीशे का है मतवाले तेरा दिल. असं हे इन्स्पायरेशनल सॉन्ग ज्याला म्हणू, एक नवी प्रेरणा, नवी उमेद, नवी उत्साह देणारं हे मजरूह सुलतानपुरीचं अतिशय सुंदर गाणं आहे आणि सलील चौधरीचं संगीत. चित्रपट होता माया. यानंतर मदन मोहनचं संगीत, देवानंद याचा नायक, यातली गाणे शराबीमधली खूप गाजली. यातलं हे गाण्याची आठवण करूया आपण. कभी न कभी कोई न कोई कहीं न कहीं तो आएगा, कभी न कभी कहीं न कहीं कोई न कोई तो आएगा, दिल में मुझे बसाएगा, अपना मुझे बनाएगा, कभी न कभी कहीं न कहीं कोई न कोई तो आएगा. मोहम्मद रफीच्या आवाजाची कमाल आणि मदन मोहनचं संगीत याच्या अनुभूती शराबीमधल्या या सदाबहार गाण्यामध्ये आपण घेऊ शकतो. यानंतर संगीत मदन मोहनचंच आणि अभिनेता सुनील दत्तचा पहिला चित्रपट होता रेल्वे प्लॅटफॉर्म. त्याची नायिका होती जुन्या जमान्यातली लोकप्रिय अभिनेत्री नलिनी जयवंत. आणि हे गाणं पार्श्व गाणं आहे, बॅकग्राऊंड म्युझिक असं ज्याला म्हणू आपण. कहाणीबरोबर दृश्याबरोबर हे गाणं आपल्याला पाहायला मिळतं. बस्ती बस्ती पर्वत पर्वत गाता जाए, बंजारा लेकर दिल का एक तारा, बस्ती बस्ती पर्वत पर्वत गाता जाए, बंजारा लेकर दिल का एक तारा. जीवनाचं चिंतनशील असं काव्यात्मक आविष्कार या गाण्यामध्ये आणि रफी साहेबाच्या आवाजामध्ये सुंदर आपल्याला अनुभवता येतो. यानंतर Zindagi, Gemini production Madras, Rajendra Kumar, Vyjayanthimala, Prithviraj Kapoor, Mehmood, Helen आणि डायलॉग सम्राट राजकुमार या सगळ्यांच्या अभिनयाने आणि शंकर जयकिशनच्या गाण्याने, शैलेंद्र हसरत जयपुरी यांच्या नेहमीच्या संगीतमय कामगिरीने जिंदगी आजही सगळ्या रसिकांचा आवडत्या पिक्चरच्या यादीमध्ये आहे. तर यातलं हे रफी साहेबांचं रोमॅन्टिक गीत पडद्यावर राजेंद्र कुमार आणि वैजयंतीमाला. हा चित्रपट ब्लॅक अँड व्हाईट होता, त्यामुळे ते ब्लॅक अँड व्हाईट पिक्चरमधली ब्युटी ज्याला म्हणू आपण, ती या गाण्यात आपल्याला सुंदर अनुभवता येते. पहले मिले थे सपनों में और आज सामने पाया, हाय कुर्बान जाऊं. पहले मिले थे सपनों में और आज सामने पाया, हाय कुर्बान जाऊं. शंकर जयकिशनच्या संगीतामधले ॲकॉर्डियनचं जे महत्त्व होतं त्या 60च्या दशकातल्या बहुतेक सगळ्या गाण्यामध्ये शंकर जयकिशनचं ॲकॉर्डियनचं अप्रतिम योजक म्युझिक खूप छान आहे. ते जिंदगीतलं लोकप्रिय गाणं. आणि यानंतर संगीतकार चित्रगुप्त आणि रफी यांच्या कॉम्बिनेशनची खूप गाणी आहेत. रोमॅन्टिक आहेत, दर्दभरी आहेत, जीवनाचं तत्त्वज्ञान समजावून सांगणारीसुद्धा गाणी आहेत. आणि चित्रगुप्तनी जास्तीत जास्त गीतकार मजरूह सुलतानपुरी, राजेंद्र कृष्ण, प्रेम धवन या गीतकारांबरोबर काम केलेलं आहे. तर हे आहे आकाशदीप या चित्रपटातलं गीतकार मजरूह सुलतानपुरी, अशोक कुमार, निम्मी, धर्मेंद्र आणि नंदा हे कलाकार होते आणि यातली गाणी सगळी गाजली. तर रफी साहेबांच्या आवाजातलं हे एक मुझे दर्द दिल का पता न था, मुझे आप किस लिए मिल गए, मुझे दर्द दिल का पता न था, मुझे आप किस लिए मिल गए, मैं अकेले यूं ही मज़े में था, मुझे आप किस लिए मिल गए, मुझे दर्द दिल का पता न था. रफी साहेबांच्या गाण्याची खुमारी या गाण्यामध्ये आपल्याला अनुभवता येते. संगीतकार होते चित्रगुप्त आणि त्यांचंच संगीत असलेला ऊंचे लोक यामध्ये रफी साहेबांचं गाणं खूप लोकप्रिय आहे. पडद्यावर अभिनेता फिरोज खान. जाग दिले दीवाना रुत जागे वसले यार की, जाग दिले दीवाना. आणि मद्रासचा एक पिक्चर होता भरोसा, गुरुदत्त, आशा पारेख, प्राण आणि ओमप्रकाश या कलाकारांच्या भूमिका होत्या. संगीतकार रवी आणि गीतकार राजेंद्र कृष्ण यांच्या कामगिरीने भरोसामधली सगळी गाणी आजही तेवढीच लोकप्रिय आहेत. यातलं रफी साहेबांच्या आवाजातलं एक रोमॅन्टिक गीत पडद्यावर आशा पारेख आणि गुरुदत्त दिसतात आपल्याला. ये झुके झुके नैना ये लट बल खाती, तो दिल क्यों न मेरा दीवाना हो तेरा, ये झुके झुके नैना. आणि शेवटचं गाणं आजच्या एपिसोडमधलं, संगीतकार नौशाद, गीतकार शकील बदायुनी, कलाकार दिलीप कुमार, वहिदा रहमान, प्राण, श्यामा वगैरे. आणि यातली गाणी सगळी दर्दभरी जास्त आहेत दिल दिया दर्द लियामधली. तर त्यातलं एक रोमॅन्टिक गाणं आहे, ते सुद्धा आपण आठवण करूया.
दिलरुबा मैंने तेरे प्यार में क्या क्या न किया, दिल दिया दर्द लिया, दिल दिया दर्द लिया, कभी फूलों में गुजारी, कभी कांटों में जिया, दिल दिया दर्द लिया, दिल दिया दर्द लिया.
रसिको, आजच्या एपिसोडमध्ये आपण रफी साहेबाच्या वेगवेगळ्या मूडच्या गाण्याच्या आठवणी केल्या. या गाण्याच्या आठवणीचा एपिसोड कसा वाटला? लाईक करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. मित्रमंडळींना सांगा, व्हिडिओ शेअर करा. भेटू नव्या एपिसोडमध्ये. स्वर शुभेच्छा. नमस्कार.